नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून निघालेली आहे हॉस्पिटलला. आज हॉस्पिटलला nikhil देखील माझ्यासोबत येत आहेत, कारण त्यांच्या काही ब्लड टेस्ट करायच्या आहेत. मी हॉस्पिटलमधून घरी आले आणि नित्तूला ना मोबाईल पाहिजे म्हणून नित्तू बघा कशी रडते. तू कशी बसली? गणपती बाप्पा कसं बसलेलं सांग मला.
अच्छा माझी गाडी.
मांडी घालून बसलेला. आणि काय म्हणाला गणपती बाप्पा तुला?
बाप्पा तुम्ही फुडा तुम्ही फुडा तुम्ही फुडा.
हा काय स्विमिंग पूलला गेला बाप्पा?
हा बाबा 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 बाबा. No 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 no.
ज्यावेळी मी शूटिंग करायला मोबाईल हातात घेते ना त्यावेळी नित्तूला काहीतरी बडबड करायची असते आणि ती वेगळीच काहीतरी बडबड करत असते, जेणेकरून की आईचं शूटिंग होऊ नये असं तिला वाटत असतं. संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. या ठिकाणी कुकर लावलेला आहे आणि भाजीसाठी बनवणार आहे हा लाल माठ. मागचे आठ दहा दिवस झालं मी काही ना काही कारणामुळे जिमला जाऊ शकले नाही. सणवार, त्यानंतर काही घरातले प्रॉब्लेम, या गोष्टीमध्ये एवढा वेळ निघून गेला ना की स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देणंच विसरून जातं. आज देखील मी जिमला जाण्यासाठी हे कपडे वगैरे घालून गेले आणि परत मला फोन आला की आता तू घरी ये, कारण नित्तू घरात एकटीच असणार आहे, nikhilचं परत लेक्चर होतं, तर मी घरी आले. आता पण नित्तू तिच्या आजीसोबत गेले बाहेर आणि माझ्यासमोर प्रश्न आहे की घर आवरू की व्यायाम करू. हा आहे आमचा हॉल आणि त्याच्यामध्ये असलेला हा पसारा. नित्तूची खेळणी आत्यानी भरून ठेवली होती. तिला खेळणी भरलेली आवडतच नाही, ती लगेचच ओतून टाकते आणि तिचे सगळीकडे सामान पसरलेलं असतंय. त्यातच हे गौरी गणपतीचं डेकोरेशन देखील आमच्याकडून काढणं झालेलं नाही अजून. या पट्ट्या nikhilने लावल्यात आणि माझ्या मते त्यानेच काढाव्यात, कारण की त्या कशा लावल्यात वगैरे हे त्यांनाच माहीत आहे, त्यामुळे मी काही हात लावलेला नाही त्याला अजून. तुम्हाला काय वाटतं, मी अशा वेळी काय केलं पाहिजे? व्यायाम केला पाहिजे की घर आवरलं पाहिजे? आणि तुम्हाला आमच्या घरातली दुसरी एक रूम बघायची आहे का? तर ही रूम आहे ज्यामध्ये आमचा खूप सारा पसारा आहे आणि nikhil माझ्या मागे लागलेला आहे की ही रूम तू व्यवस्थित कर आणि आपण इकडे शूटिंग करत जाऊ. मला वाटतंय दहा ते पंधरा मिनिट का होईना व्यायाम करावा आणि त्यानंतर मग घरातली कामाला सुरुवात करावी. आत्यांच्या मैत्रीण आहेत भावे काकू, त्या घरी आल्यात आणि आता मला नित्तूला आणि आत्यांना बोलवायला वर जावं लागतंय शेजाऱ्याच्या. ए नित्तू काय करते? चल काकू आल्यात घरी. आणलंय नित्तूला खाली.
हाय करा भावे काकू.
हाय.
तू खा.
अजून आहे वाटतं.
मीशोवरून मी काही मंगळसूत्र मागवलेली, त्याचं हे पार्सल आलंय. थोड्याच वेळात आपण याला ओपन करून बघूया. व्यायाम तर काही झालाच नाही, अगदी थोडासाच केला असेल. तर म्हटलं चला आता थोडं चालून यावं. नित्तूचे बाबा रोज संध्याकाळी या वेळेला फिरायला जातात, तर मी म्हटलं की आपण पण त्यांच्यासोबत जावं. नित्तूलचं ना खूप कमी चालणं होतं, म्हणजे ती घरात पळते पण तिला बाहेर नेणं होत नाही, त्यामुळे तिला आता थोडं बाहेर पण न्यावं म्हटलं. चल चल चल, मग मागून गाडी येते, चल मी येते. नित्तूला इकडे ना जंप करायची आहे, तर ती ट्राय करते. कशी करते जंप? मी पुढे चालत होते, मला वाटलं नित्तू माझ्या मागे येते, आणि नित्तू ना रिटर्न गेली बाबांकडे. चल नित्तू आणि मी लपाछपी खेळतोय. नित्तू मला शोधायला कुठे गेली बघा. कसे चालू आहेत नित्तूचे नाटक, कसे? तिने मला बघितलं बरं का, तरी पण कशी करते.
आता हे बाई काय करायचं?
काय बनवतायत त्या?
ठेचा. ऐ!
कशाचा?
मिरची.
आणि हे बघा आत्यानी तांब्याने कसं बनवलेलं आहे ठेचा. आत्ताच आत्यानी हा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे आणि मस्त असा दिसतोय बघा. काय झालं काय? जा बाहेर, इथे ठसका लागतोय. आजच्या जेवणामध्ये भरपूर पालेभाज्या आहेत, म्हणजे मेथीची भाजी आहे, लाल माठ आहे, वरण आहे, बाजरीची भाकरी आणि ठेचा आहे. या सर्वांनी जेवायला हे जेवण खरंच जेवायला खूप भारी असतं आणि जर हे आपण गावाकडे शेतात बसून जेवलं ना तर याची मजा वेगळीच असते. नित्तू आता तिच्या बाहुलीला ना आंघोळ घालते. कसं घालायची नित्तू?
पाहिजे.
<laughs> आणखी पाय पाय कसे करायचे?
उलटी कर उलटी.
पाय कसे करायचे तिचे?
पा- शौच कर, शौच कर, मत पाहिजे.
सरळ कर पाय, सरळ कर. हां, बाहुलीचे पाय सरळ कर.
अगं असं बाहुली पाय उलटे काय.
तुझ्या पायावर.
आज मी हे कपाट आवरायचं ठरवलेलं आहे. चला आता आपण पटकन आवरूया. घरात सगळ्यांचंच काही ना काहीतरी काम चालू आहे. मी ही किचनची रूम आवरायला घेतलेली आहे, म्हणजे हे भांड्याचं कपाट आवरते. बाहेर nikhil आणि आत्या हे डेकोरेशन जे केलं होतं आपण गणपतीसाठी ते सगळं काढतायत.
इकडे आहे का माझ्या?
आणि इकडे नित्तूचं पण काहीतरी काम चालू आहे.
Welcome to M Z Music World. Bluetooth mode.
काय काम करते तू?
मी शिवा करते.
डेकोरेशन करणं जितकं आपल्याला चांगलं वाटतं ना तितकंच ते जबाबदारीचं देखील काम आहे. परत सगळ्या वस्तू काढून व्यवस्थित ठेवाव्या लागतात. काय नित्तू एवढी खुश झाली? नित्तू एवढी खुश का झाली?
मी बाबा
आ
जे काय हुशार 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 हुशार.
काय म्हणते तू? कोण आहे कल्लेली? आई म्हण आई. काय म्हणते तू मला? रात्रीचे ना पावणे बारा झालेले आहेत आणि नित्तूला ना स्कूल बॅग घेऊन स्कूलला जायचंय. आता ती मला डबा मागते. काय हवंय तुला?
डबा घालायला पाहिजे,
काय पाहिजे डब्यात?
केक खायला पाहिजे.
काय
गाडीवर जाते मी.
गाडीवर जाते?
हा,
कोणासोबत?
एक जाते.
एकटी जाते?
हा,
नको आत्ता नको ना, सकाळी जा.
गेलं बाहेर.
बर बर जा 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 जा. ठीक आहे डब्बा, केक आहे याच्यामध्ये. काय करते आता तू?
मी ते
किती हौस आहे ना हिला स्कूलला जायची. ज्यावेळी खरंच जायची वेळ येईल त्यावेळी म्हणाल की आता मला कंटाळा आलाय, मला झोपायचं आहे. आणि आत्ताशी दोन वर्षाची नाही आहे तोपर्यंत तिला असं वाटतंय की मी कधी स्कूलला जाते. बघा बघा कशी तयारी. आणि ही स्कूल बॅग मी लपवून ठेवलेली अक्षरशः कपाटात, तर तिने मला काढायला लावली. मी तिला म्हटलं अगं नाही तू माझी बॅग घे, तर नाही म्हणते, तिला तिचीच बॅग हवी.
कुठे होत?
या गाडीवरून जाते स्कूलला. बाय. रोज रोज जाते, बाय.
बाबा, आम्ही जाते. मी जाते.
दुम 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 लाली.
कुठे आहे तुमचं स्कूल?
शिके.
काय शिकवलं स्कूलमध्ये? विसरलात तुम्ही?
शिके.
काय होतं आज शिक स्कूलमध्ये?
शिके. दिदी शिके थाले.
मामीच्या स्कूलमध्ये जायचं?
हा. मी दोन जाते.
बर. तर हे झालेलं आहे माझं कपाट आवरून आणि आवरल्यानंतर ते काहीसं असं दिसतंय. आणि या दोन गोष्टी आपल्या आत्तापर्यंत आवरून झालेल्या आहेत, एक म्हणजे फ्रीज आणि एक हे कपाट. आणि तुम्हाला माहीत आहे का, अजून आपल्याला खूप कामं करायची आहेत. आणि नित्तूला आता रडू येते. काय पाहिजे नित्तूला?
मला गोळी खायची.
कसली गोळी?
बाबाची.
बाबा औषधाची गोळी खातायत.
अ?
बाबांना खोकला झालाय ना म्हणून औषधाची गोळी ती कडू असते, कडू असते.
अ? अ? उद्या ना?
हा, आपण तुला छान आणूया, गोड आणूया.
हा?
ओके. आपण जे मगाशी पार्सल मागवलं होतं ना, त्यामध्ये होती ही मंगळसूत्र आणि ही किती आहेत ते बघा, सहा एकूण मंगळसूत्र मला मिळालेली आहेत. यातलं एक नित्तूने घेतलंय आता. आणि ही मंगळसूत्र मला खूपच स्वस्तात मिळालेली आहेत मिशोवरती. तर आपण याची क्वालिटी बघूया आता कशी आहे ते. आणि हे बघा, आपण घेतलेलं आज मंगळसूत्र, तर नित्तू घालून बसली आणि छान दिसते नित्तूला हे. आणि वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.
हे बघ मला.